जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवे.
सकाळ मित्रांनो, आज तिसरा दिवस आहे. आम्ही आज Pandharpur ला स्टे केलेला. तर आता सकाळी 7 साडेसात वाजले, आम्ही सगळी तयारी वगैरे झाली. तर आता आपण दर्शनासाठी जाणार आहेत Pandharpur ला Vitthal रुक्मिणीचं. आणि त्यानंतर त्याच्या आधी आपण एक नाश्ता करू, त्यानंतर मग आपण दर्शन करू. मित्रांनो, माझ्या मागे जे आहे ना इथे Vitthal रुक्मिणीचं मंदिर आहे. तर आपण आता पुढे जाणार आहे पहिल्यांदा चंद्रभागेच्या इथे. तर इथे आपण आता पाण्याच्या इथे जाऊ. त्याच्यानंतर पहिलं आपण सौरभ इथं दर्शन घेत नाही यायचं ना पुंडलिक महाराजांचा, आणि नंतर पुढे मग इथून चंद्रभागेच्या इथून मग वरती यायचं परत. तर असा आपला प्लॅन आहे. तर बघू पुढे जाऊ. तर मित्रांनो, ही आहे भीमा नदी आणि भीमा नदीच्या काठावरती आहे चंद्रभागेचा काठ. तर हा असा एरिया संपूर्ण आहे. जेव्हा आषाढी वारी वगैरे असते ना तेव्हा हा पूर्ण भरलेला असतो बघा. इथे खूप ठिकाणी अशी छोटी छोटी मंदिर आहेत बघा. तर आपण आता त्याच्या भीमा नदीच्या इथे जाऊ, तिथून मग आपण नंतर दर्शनाला जाऊ. मित्रांनो, ही आहे भीमा नदी पूर्णपणे आणि इथं आपण आता दर्शनासाठी जायचं आहे पुंडलिक महाराजांच्या. ते इथं मंदिर आहे, इथं लाईन लागली आहे बघा.
आपल्याला दर्शन किती वाजता मिळतं?
तर मित्रांनो, आता वाजले 9:30, 9 वाजून 33 मिनिटं झाली आहेत साधारण. तर आपण आता इथून लाईनीला उभं राहिलोय. लाईन बघितलं आहे तर 2 ते 2.5 किलोमीटर लांब आहे. तर आता आपण इथे आपले सगळे सदस्य मंडळ इथे पाठी आहेत उभे. जाणार ना? चला बघू आपल्याला किती टाइम लागतो ते. लाईन सोडून गेलेले आणि हाकालो बाहेर हाकालो रे. मित्रांनो, 2.5 तास 3 तास झाले आता.
आधी ना वाटतंय आधी बरं केलं.
खायला आणलाय, एक नंबर काम केलं. तू लाईन सोडली नाही, ह्यानेच लाईन सोडली.
लाईन सोडली म्हणजे खायला आणलं तुम्हाला.
हबो हबो हबो
आधी परत एक व्हिडिओ घ्यायचे.
आयला.
मी धरू काय?
मित्रांनो, सकाळी 9:30ला चालू केलेलं आम्ही रांगेमध्ये, तर आता वाजले आहेत 12:30, म्हणजे जवळजवळ 3 तास झालेत. तर आम्ही आता खालून त्या वरच्या स्टेप्स आहेत ना तिथपर्यंत आलोय. बघा इथे. तर आता अजून 2 तास लागतील आपल्याला दर्शन घ्यायसाठी, त्यामुळे थोडा टाइम काढावा लागणार आपल्याला. बोल ना.
टेक्नॉलॉजी
टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी
इधर से सब कुछ मिलता है.
मित्रांनो, आपण 6.5 तास रांगेमध्ये होतो. तर सध्या सगळ्यांची हालत बघा काय झाली आहे ती, बिकट.
बिकट बिकट झालेली.
पण दर्शन कसं झालंय
दर्शन मस्त झालेलं आहे. मस्त वाटतं, पण थोडं जरा 5 सेकंद जादा द्यायला पाहिजे होते.
प्रसन्न वाटलं एकदम.
म्हणून शांत झालं. वीट बघितली का झिजलेली अशी?
आता पाय झिजत आले.
दर्शन करून मन प्रसन्न झालं.
हो ना.
सत्यमला घे पहिला, त्याचा सगळं झिजत आलाय.
आता जरा पोट पूजा करतोय.
आता जरा पोटपूजा इथे आहे. काय पिठलं भात ना, पिठलं भाकरी,
झुणका भाकर.
झुणका भाकर
झुणका भाकर खातोय आपण आता, मस्तपैकी खाऊ. आणि
थोडी खरेदी करू.
एक गोष्ट सांगतो तुम्हाला, तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना तिकडचं लोकल फूड खा कधी पण, ते छान असतं, पचायला बिचायला हलकं असतं. कारण काल आम्ही 290ची थाली खाली, पण ती थाली छान होती, नंतर दुसऱ्या दिवशी जरा बाहेर आली. <laughs> सौरभने इथे टाळ घेतलेत, तर ते लावायचे कसे दाखवतात बघा आपल्याला काका. त्याच्यात फिटिंग करायचा.
नाद आहे किती फरक पडतो त्या मिक्स मध्ये यायचं आवाज वाजवलं समाधान वाटतं.
कुठल्या गावचे तुम्ही?
हे रत्नागिरी, हे रत्नागिरी मिळत नाही हो एवढं.
नाही, तुमच्याकडे याची मागणी नाही एवढी.
आम्ही आरतीला वापरतो देवळामध्ये. लूज आहे ना थोडं.
अजून फिटिंग व्हायची अजून. एकसारखं पण काम झालं ना, अडकवता येतं सगळं.
नाही झाला तर सेंटरिंगचा 4-5 तरी ते तुटलं की ते कोण रिपेअरिंग करणार बघत नाही, काय मार्क ते काय.
किती दिवस आमचा विषय झाला आता Pandharpur ला कोण जाणार आहे, कोण जाणार आहे, टाळ आणायचे माणूस भेटत नाही लगेच.
आज तुम्हाला लागले ना ॲड्रेस घेऊन जावा, कुरिअर करून पाठवून देईल, पोस्टाने येऊन जाईल आवडले तर.
कळस वगैरे पण आहे
ट्रॅकर नंबर पण मिळेल तुम्हाला, तुम्ही ट्रॅक देखील करू शकता.
छोटी दुपाटणी नाहीच भेटत का?
घरगुती नाही ठेवत, सगळं माझ्याकडे मंदिराचं सामान. लहान लहान वस्तू तुम्हाला बारीक बारीक दुकानात मिळून जाईल घरगुती.
पण ते नंतर हे होतात ना, असे गंजतात.
वर्षाने ते गणणार तर चार तांदळाचे दाणे टाकायचे, घासायचं पोसायचं काम आहे. तुम्ही आयुष्यात एकदा तर कसं गणणार ते.
ते पण आहे.
तळालाही टाकायचं खूप पैसे आणि करायचं.
नाही, तांदळाचं हे टाकतोच आम्ही म्हणा.
आपण महिन्या ज्या झालं तर लक्ष की तर साफसफाई करायची. तुम्ही वर्षानुवर्ष जर काय केलं नाही तर काय होणार ते?
बरोबर, ते पण आहे. बघा मित्रांनो, अशी बांधणी झाली.
फुट वगैरे घेऊन यायला पाहिजे कुठे मंदिर असेल तर.
मेंटेनन्स सगळ्याला आहे भाऊ.
काय पाहिजे तुला समय तेच मंदिराला देव देव असे देऊन टाकणार त्या देवाला, पैसे घेणार नाही.
कार्ड घे ना.
हे सेकंद लागलं पाहिजे.
वाजतोय का? वाजतोय का माझा? आवाज छान आहे, मस्त.
कानाला हे होतो ना.
दर्शन वगैरे झालं आहे. इथे सध्या मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि इथे आपल्याला लाडू प्रसाद मिळतो 20 रुपये बुंदी लाडू. आणि जर तुम्हाला ह्याचा लाडू घ्यायचा असेल ना, ह्याचा दुसरा लाडू, तर तो 10 रुपये पाकिट आहे. तर तुम्ही नाही, तो दुसरा 10 रुपये आहे. ही मंदिराची बॅक साईड आहे. आम्हाला दर्शन घेऊन खूप भारी वाटलं आहे, पण लाईन खूप मोठी होती. तर इथे मोठी अशी बाजारपेठ आहे बघा. आता थोडी खरेदी करून आम्ही आता निघणार इथून. तर
तर मित्रांनो, आपला आता Pandharpur चं दर्शन झालेलं आहे. लॉजवरनं फ्रेश होऊन आता आम्ही परतीच्या मार्गाला म्हणजे रत्नागिरीत निघालो आहे. गाईज हाय करा.
हाय, कसं वाटलं दर्शन घेऊन?
हाय. दर्शन कसं वाटलं आपल्याला?
एक नंबर.
6 तास लाईनीत होतो आम्ही.
6 तास लाईनमध्ये होतो
एका माणसाची कंबर दुखते.
सत्यमची कंबर एक.
आणि 3 दिवस आमची ट्रिप खूप छान झाली. म्हणजे जशी आम्ही बाळूमामाच्या इथून म्हणजे आदमापूरवरून चालू केलेली, ती नंतर पुढे अक्कलकोटला आम्ही रेस्ट केलेला. अक्कलकोट वगैरे करून आपण तुळजापूरला गेलेलो आणि तुळजापूरहून आपण Pandharpur. आता Pandharpur चं दर्शन वगैरे झालंय मस्तपैकी.
हो.
6 तास लाईनीनंतर आपल्याला जेव्हा विठ्ठल रुक्मिणीचं जेव्हा दर्शन घडतं, म्हणजे विठ्ठलाची मूर्ती पुढे आहे आणि रुक्मिणीची मूर्ती जरा मागे आहे, तर दोन्ही अशी मंदिर आहेत, तर त्यांचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटतं. नंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतला. त्यानंतर आता आम्ही थोडासा फ्रेश बिश होऊन परतीचा प्रवासाला लागतो.
धन्यवाद.
तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया आपण, बघू आता नेक्स्ट ट्रिप कुठे आपला प्लॅन होतो का. तोपर्यंत आपल्याला आपल्या गावचे व्हिडिओ तुम्हाला मिळून जातील.
आणि युट्यूब वरती हे आमचे नवीन ग्रुप आहे, ड्रायव्हर सौरभ भटकर आहे.
तोपर्यंत धन्यवाद.
त्यांची ती सगळ्यांची लाडकी इको इको.
हे बंद करते, गाणं लागलं, कॉपीराईट येतं.